पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात निळमाती येथे भीषण अपघात. शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास रुग्णवाहिकेच्या जोरदार धडकेत दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. जव्हारहून नाशिककडे जाणारी शासकीय रुग्णवाहिका तीव्र वळणावर नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला धडकली. या अपघातात बाईकस्वार अनिल खरपडे आणि मागे बसलेला चिंतामण किरकिरे यांचा जागीच मृत्यू झाला. रुग्णवाहिका चालक रमेश बर्डे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून निष्काळजी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात निळमाती येथे भीषण अपघात. शुक्रवारी रात्री साडेआठच्या सुमारास रुग्णवाहिकेच्या जोरदार धडकेत दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. जव्हारहून नाशिककडे जाणारी शासकीय रुग्णवाहिका तीव्र वळणावर नियंत्रण सुटल्याने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला धडकली. या अपघातात बाईकस्वार अनिल खरपडे आणि मागे बसलेला चिंतामण किरकिरे यांचा जागीच मृत्यू झाला. रुग्णवाहिका चालक रमेश बर्डे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून निष्काळजी वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.